पंचावन्न लिटर पाणी सरकारनं आणलं, बरोबर आहे की नाही? आता आणल्यानंतर त्याचं पाहा लागेल की नाही? आपल्याला घर बांधून दिलं, ठीक आहे, बांधलं की नाही? आता घर बांधल्यानंतर डागडुगी करावं लागते, करावं लागते. डागडुगी माहित आहे ना, बरोबर आहे की नाही? जर काही जर झालं तर काय करावं लागते? डागडुगी करतो की नाही? किंवा त्याला आपण सफेदी कायच्यासाठी मारतो? कायच्यासाठी? घर मजबूत राहण्यासाठी. कोण करते? ज्याचं घर आहे तो करते, ज्याचं घर आहे तोच करते की नाही? बरोबर आहे की नाही? कशासाठी? घर चांगलं दिवस टिकलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? तसंच आता हे जे जलजीवन जे येत आहे, बरोबर आहे की नाही? आता हे टिकवणं काम कोणाचं आहे? हे टिकवणं काम कोणाचं आहे? कोणाचं? कोणाला टिकवा लागेल? सरपंचाने.